नमस्कार. भावली भातुकलीचा खेळ ठरू नये या विचारवादळच्या संपादकीयाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यानंतर या स्पेशल रिपोर्टच्या दुसऱ्या भागात मी प्रकाश फर्डे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या रिपोर्टमध्ये आपण भावली योजनेचे जनक कोण, कोण आहेत झाडीतील शुक्राचार्य, कुणी केला भावली योजनेला विरोध, काय आहे जलसंपदा विभागाची गंभीर टिप्पणी, शहापूरकरांना भावलीचं पाणी मिळेल का, अशा अनेक प्रश्नांचा मागोवा घेणार आहोत. भावलीचं महत्त्व आणि पार्श्वभूमी आपण पहिल्या भागात पाहिली आणि म्हणूनच भावली योजनेचा बट्ट्याबोळ झाला तर शहापूरची बर्बादी अटळ आहे. कारण जवळपास तीनशे पासष्ट कोटी रुपये खर्च या योजनेवर केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येकी पन्नास टक्के प्रमाणे करत आहेत. त्यामुळे योजना अपयशी ठरली तर शहापूरला नवीन योजना सुतराम मिळणार नाही. या वृत्ताला भातुकलीचा खेळ हे शीर्षक आम्ही जाणीवपूर्वक दिलं आहे. मंगेश पाडगावकरांचं एक गाजलेलं गीत ज्याला कारुण्याची आणि वेदनेची झालर आहे, ते म्हणजे भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. या गीतातील भातुकलीच्या खेळाप्रमाणे भावलीचा हा डाव अर्धवट राहता कामा नये. अनेकांना या योजनेचा मूळ जनक कोण हे जाणून घेण्याची उत्सुकता आहे. ते कुणी राज्यकर्ते नाहीत, मंत्री नाही की आमदार खासदार नाहीत, ते आहेत I A S दर्जाचे अधिकारी. ठाणे जिल्हा परिषदेचे दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा या वर्षात मुख्य कार्यकारी अधिकारी असणारे उदय चौधरी. धरणांच्या तालुक्यातील पाणी टंचाई आणि वीज बिल थकल्याने बंद पडलेल्या योजना पाहून त्यांनी कल्पकतेने भावली धरणावरून योजना तयार करता येईल का हा विचार केला. लागलीच पुण्याच्या एका एजन्सीला वीस लाख रुपये देऊन सर्वेही झाला. अनुकूल सर्वे आल्यामुळे त्यांनी तात्काळ खासदार कपिल पाटील आणि तत्कालीन आमदार पांडुरंग बरोरा यांना याबद्दलची माहिती दिली.
पांडुरंग बरोरा यांनी या संकल्पनेला स्वतःचं स्वप्न समजून चिकाटीने पाठपुरावा केला. भावलीसाठी त्यांनी केलेले भगीरथ प्रयत्न त्यांचे विरोधकही नाकारणार नाहीत. त्यानंतर ही योजना जिल्हा परिषदेकडून अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे सोपविण्यात आली. पुढे विरोधी पक्षनेते अजित पवार, तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री बबनराव लोणीकर, खासदार कपिल पाटील आणि अंतिमतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं योगदान महत्त्वपूर्ण आणि मोलाचं ठरलं. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांचाही यात सिंहाचा वाटा आहे. ही योजना यशस्वी झाली तर पांडुरंग बरोरांच्या कर्तृत्वावर यशाची मोहर उमटेल, पण दुर्दैवाने अपयश आलं तर? या प्रश्नाचं उत्तर काळच ठरवेल. योजना बनते याची चर्चा घडू लागताच माजी आमदार दौलत दरोडा यांचं पोटशूल उठलं आणि इथेच झारीतील शुक्राचार्यांचा जन्म झाला. इगतपुरीच्या आमदार निर्मला गावित यांनी विधानसभेत भावलीचं पाणी देऊ नये अशी आग्रही भूमिका मांडली. स्थानिकांना उठवून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कोरड्या धरणाची पत्रकारांना सहल घडवली. इतकेच नव्हे तर काहींनी या विरोधात न्यायालयात सुद्धा धाव घेतली. पण अभ्यासपूर्ण विरोध करणं दौलत दरोडांना कधी जमलंच नाही. भावली का नको किंवा भावली नसेल तर दुसरा पर्याय काय हे त्यांनी कधी मांडलंच नाही. परिणामी भावली योजना मंजूर झाली. इगतपुरी तालुक्यातील हे धरण नाशिक पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत येत असून यामध्ये चव्वेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर पाणी साठवण्याची क्षमता आहे. धरणाचं पाणी आरक्षित नसल्याने मुक्तपणाने पाणी दारणा नदीत सोडलं जातं. त्यामुळे मे आणि जून अखेरीस धरण तळ गाठतं. तेवीस मार्च दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार शहापूर भावली योजनेसाठी बारा पूर्णांक एकोणसत्तर दशलक्ष घनमीटर पाणी आरक्षित करण्यात आलं आहे. याशिवाय इगतपुरी आणि घोटी या दोन शहरांना देखील पाणी आरक्षित केलं आहे. आतापर्यंतच्या अनुभवानुसार नाशिक पाटबंधारे विभागाने घेतलेल्या धरण पातळी नोंदीवरून मे आणि जून महिन्यात पाण्याची पातळी दहा टक्केच्या खाली सुद्धा गेलेली आहे. त्यामुळेच भावली योजनेचं पाणी शहापूरला मिळेल की नाही मिळणार याबाबतची साशंकता जनतेमध्ये आहे. विशेष म्हणजे पाणी आरक्षणाच्या या शासन निर्णयात जलसंपदा विभागाने केलेली टिप्पणी गंभीर आणि धोक्याची आहे. या टिप्पणीत त्यांनी असं म्हटलं आहे की पाटबंधारे प्रकल्पाचे नियोजन हे केवळ आठ महिन्यांकरिता असते. यामुळे उन्हाळ्यात अशा प्रकल्पांचे पाणी आटते किंवा अजिबात पाणी नसते. त्यामुळे अपवादात्मक परिस्थितीत पाणी पुरवठा योजनेस इतर कोणताही पाणी स्रोत उपलब्ध नसल्यास त्यास मंजुरी देण्यात येते. तथापि अशा मंजुरी दिलेल्या पाणी पुरवठा योजनेस उन्हाळ्यामध्ये पाणी मिळेलच याची शाश्वती देता येत नाही. याकरिता आवश्यक तो साठा संस्थेने करणे गरजेचे आहे. संस्थेने आपत्कालीन परिस्थितीत स्वतःची पर्यायी व्यवस्था करावी. उद्भव ठिकाणी पाण्याअभावी किंवा आपत्कालीन परिस्थितीत संस्थेस पाण्याची गरज भागविण्याकरिता साठ दिवस पाणी पुरेल इतक्या क्षमतेचा साठवण तलाव स्वखर्चाने बांधावा. तसेच या कालावधीत पाणी उपलब्ध नसल्यास जलसंपदा विभागाची कोणतीही जबाबदारी राहणार नाही. आणि हीच सर्वात मोठी मेख आहे. धोका आहे तो इथे आहे आणि असं असेल तर शहापूरला पाणी कसे मिळेल हा चिंतेचा विषय आहे. उत्साहाच्या भरात पांडुरंग बरोरा यांनी देखील या टिप्पणीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसतं. म्हणूनच भावलीच्या भवितव्याबाबत जलसंपदा विभागाच्या या मुद्द्यांमुळे प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाच्या वतीने यावर असा खुलासा केला जातो की आतापर्यंत पाणी आरक्षित नसल्याने धरणाचे पाणी बिनदिक्कतपणे सोडले जात होते, त्यामुळे पाणीसाठा कमी होत होता. पण आता पाणी आरक्षित असल्याने गरजेपेक्षा जास्त पाणी धरणात असल्याचा दावा प्रशासनाकडून केला जात आहे. अर्थात या महत्त्वाच्या समस्येचं उत्तर येणारा काळ ठरवेल. टेंडर प्रक्रिया, ठेकेदाराची मनमानी, रखडलेल्या परवानग्या, प्रशासनाची हुजरेगिरी या आणि अशा अनेक मुद्द्यांची चर्चा पुढील भागात नक्की करू. तोपर्यंत पाहत रहा Vichar Vaadal.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.